गेले दहा वर्ष गेले दहा वर्ष आपण एकाच व्यक्तीची मन की बात ऐकत होतो आणि आपल्याला वाटत होतं ही व्यक्ती मन की बात करते म्हणजे शंभर कोटी जनता, एकशे वीस कोटी जनतेची मन की बात करते. पण नंतर नंतर आपल्याला कळायला लागलं, साधारणपणे दोन हजार तेवीस चोवीस पर्यंत लोकांचे डोळे उघडायला लागले आणि लोक बोलायला लागली होती की तुमच्या मनात जे आहे ते आमच्या हृदयात नाही, आमच्या मनात नाहीये. तुम्ही जे बोलता ते भलतंच काहीतरी, आम्ही जे बोलतो ते काहीतरी वेगळं आहे. आम्ही जे बोलतोय ते आमच्या शेतकऱ्यांबद्दल बोलतोय, आम्ही जे बोलतोय महिलांबद्दल बोलतोय, महिला हिताबद्दल बोलतोय, जनहिताबद्दल बोलतोय, आम्ही तरुणांच्या नोकऱ्यांबद्दल बोलत आहोत, आम्ही बेरोजगारीबद्दल बोलत आहोत. तुम्ही जे बोलत आहात ते धर्माधर्मामध्ये वाद निर्माण करण्याची गोष्ट बोलत आहात, तुम्ही जे बोलत आहात ते जातींमध्ये वाद निर्माण करण्याची गोष्ट बोलत आहात, तुम्ही जे बोलत आहात ते लोकांना वेगळं करण्याचे बोलत आहात. डिवाइड अँड रूलचा तुमचा कायदा जो आहे तो आम्हाला मान्य नाही. परिणाम हा झाला, आपण पाहिलं असेल जे उत्तर प्रदेश जिथून एका वेळी भाजपला ऐंशी मधून बहात्तर सीट आलेल्या, मागच्या वेळी देखील अशाच काहीतरी आलेल्या, एक सात आठ कमी पडल्या होत्या. यावेळी भाजपनी उत्तर प्रदेशमध्ये जो निकाल प्राप्त केलेला आहे तो पन्नास की चोपन्न वर अडकलेले आहेत. पण आपण पाहिलं असेल सपा आणि काँग्रेसला एक वेगळं तिथे मत मिळालेलं आहे आणि तिथे अयोध्येत देखील विजय हा इंडिया आघाडीचा झालेला आहे. आपण पहा ना, पूर्ण भारत देशात पहा, उत्तरेपासून दक्षिणेपर्यंत पहा, जिथे जिथे भगवान श्री राम स्वतः गेलेले आहेत, त्यांचा सहवास तिथे लाभलेला आहे, तिथे कुठेही त्या तीर्थक्षेत्रामध्ये भाजपची एक सुद्धा सीट निवडून आलेली नाही. कारण आपण जे इंडिया आघाडी म्हणून पाळतो ब्रीद वाक्य ते भाजप पाळत नाही. आपलं ब्रीद वाक्य हेच आहे, रघुकुल रीत सदा चली आए, प्राण जाय पर वचन न जाय. आणि भाजप बोलतं की सगळं काही जाय पण सत्ता न जाय, हे असं चालत नाही. दोन हजार चौदाला ज्या प्रकारे आपण त्यांच्या सोबत होतो, दोन हजार एकोणीसला पण आपण एक संधी दिली होती. आपल्याला वाटलं होतं देशात काहीतरी वेगळं घडू शकेल, आपल्याला वाटलं होतं ह्या देशात काहीतरी भलं आपण करू शकू, लोकांचं, शेतकऱ्यांचं भलं करू शकू, महिलांना सुरक्षा एक वेगळी आपण देऊ शकू. पण आज आपण पाहतोय जे गेल्या दहा वर्षात जे चित्र होतं, जी हुकुमशाही आपल्यावर लादली जात होती, जे पत्रकार आहेत त्यांना देखील माहिती आहे, त्यांनी काही वेगळं लिहिलं की त्यांच्यावर केस यायची. आता तो एक टेलिकम्युनिकेशन ऍक्ट येतोय, सगळे जे युट्यूबर आहेत त्यांना ते आता दायऱ्यात आणत आहेत कायद्याच्या. हे सगळं जे काही चाललं होतं की आम्ही जे करू तोच कायदा आणि तुम्ही आमच्या विरोधात बोलायचं नाही, हे लोकांनी मोडून दाखवलेलं आहे. आणि आज आपण पाहत आहोत तीनशे तीन वरनं ज्या भाजपला या देशाने पहिलं दोन हजार चौदा मध्ये दोनशे ब्याऐंशी दिले, नंतर तीनशे तीन दिले, त्याच भाजपला आज दोनशे चाळीस वर आणलेलं आहे. म्हणजे ह्या देशामध्ये कोणाची मस्ती चालत नाही ना हुकुमशाही चालत आहे. आणि याचं कारण एकच आहे, जे वाटायला लागलं होतं की हे देश म्हणजे आमची प्रॉपर्टी, आम्ही काही केलं तरी चालेल, पक्ष फोडले तरी चालेल. आता मध्यंतरीच्या काळात निवडणुकीच्या आधी कोणीतरी बोलत होतं की मी पुन्हा येईन पुन्हा येईन बोललो आणि दोन पक्ष फोडून आलो.
त्याच्यानंतर एक परिवार फोडलं त्यांनी, पण आज निकाल काय दिला? आज तुम्ही विचार करा, जे इथे शिवसैनिक आहेत, कारण पाटणचे अनेक आपण वेगळ्या वेगळ्या विचारधारेचे इथे लोक असू शकाल, पण आज जो निकाल मिळालेला आहे आपल्याला, निकाल जो प्राप्त झालेला आहे महाराष्ट्रामध्ये, आपण शिवसेना म्हणून लढलो ते कसे लढलो? आज या मंचावर सगळे जे नेते आहेत, आपण सर्वांना देखील माहिती आहे आपण कसे लढलो. गेली दोन वर्ष आपल्या राज्यामध्ये एक घटनाबाह्य सरकार बसवलं गेलं. गेली दोन वर्ष आपल्या राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था आपण पाहताय चिंधडे उडवलेले आहेत. गेली दोन वर्ष गुंडांचं राज्य, गेली दोन वर्ष गुंड जाऊन मंत्रालयामध्ये रील बनवतात. गेले दोन वर्ष कुठचाही कायदा पाळला जात नाही आणि गेले दोन वर्ष इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया भाजपच्या ऑफिसमधून चालते की काय असं वाटायला लागलं होतं.